नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण सँडविच बघणार आहोत. तर रेसिपीला चा चालू करूया. ब्रेड घेतलेला आहे, त्यावर हिरवी चटणी घालून घ्यायची आहे. त्याच्यावर आपण कांद्याचे स्लाइस घालून घ्यायचे आहे. कांदा, टोमॅटो, काकडी. संध्याकाळी मुलं शाळेतून आल्यावर हे झटपट करायला सँडविच चांगलं आहे. काकडी ठेवलेली आहे आता आपण. तर ब्ले ब्रेडची स्लाइस आपल्याला ठेवून घ्यायची आहे हिरवी चटणी लावून. तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा लावू शकता, मेयोनीजसुद्धा लावू शकता. तर त्याच्यावर बटाटे, उकडलेले बटाटा आहे, स्लाइस करून घेतलेले आहेत. सिमला मिरची, जिऱ्याची पावडर घालून घ्यायची आहे. आपण बटाट्याला काही लावलेलं नाही आणि मध्येही हा ब्रेड आहे त्याला काही वरून लावलेलं नाही आहे. खालच्या बाजून आपण चटणी लावलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला चाट मसाला थोडासा स्प्रिंकल करायचा आहे, जेणेकरून बटाट्याला सुद्धा चव येईल. आता चीजची स्लाइस ठेवायची आहे. तुम्ही खालच्या लेअरला सुद्धा चीज घालू शकता. चिंचेची चटणी आहे, चिंच आणि खजूरची. तुम्ही इथं टोमॅटो सॉससुद्धा वापरू शकता किंवा मेयोनीज. थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. तव्यावर आपण आता भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं सँडविच तयार झालेलं आहे. आता भाजून घेऊया. तव्यावर तूप घालून घेतलेलं आहे, तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. तर सँडविच आपण भाजून घेऊया. दुसरं पण सँडविच आपण सेम तसंच बनवायचं आहे. यामध्ये थोडी गाजराचे काप घालणार आहोत आपण. ज्या तुम्ही भाज्या मुलं जे खात नाहीत त्या घातल्या तरी चालतात. काकडी, गाजर, टोमॅटो. काय काय मुलांना आवडत नाही, गाजर आवडत नाही, टोमॅटो आवडत नाही. अशा प्रकारे आपण सँडविचमध्ये घालून दिलं तरी चालतं. हिरवी चटणी लावून एक ब्रेड ठेवलेला आहे वर.
मग अशी आपण त्या सँडविचला खालून लावलेलं होतं चटणी, आता याला वरून लावलेलं आहे. बटाट्याचे काप ठेवायचे आहेत, थोडी जिऱ्याची पावडर, थोडी हिरवी मिरची जाडमध्ये मिळते ना ती तिखट नाही, ती पण मी घातलेली आहे. आणि हे मोठ्या लोकांना करते, ते लहान मुलांसाठी केलेलं आहे. चाट मसाला घालून घ्यायचा आहे वरून, चीजची स्लाइस ठेवून घ्यायची आहे, चिंच खजुराची चटणी एका ब्रेडला लावून घ्यायची आहे. आता हा पण आपण सँडविच भाजून घेऊया. सँडविच पलटून घेऊया आपण. दुसरं सँडविचसुद्धा आपण पलटून घेऊया. सँडविच आपले भाजून झालेले आहे, काढून घेऊया. आता कट करून घेऊया. छान आपलं सँडविच तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपले सँडविच झालेले आहेत. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.